लाडकी बहीण योजनेची तुमची KYC झालेली आहे का नाही हे तुम्ही तुमच्या मोबाईलमधून चेक करू शकता. एकदम सोपी पद्धत सांगतो. आणि सर्वात महत्त्वाचं, सर्व लाडक्या बहिणींना पुढील 2 महिन्यामध्ये eKYC करणं बंधनकारक आहे, तरच जो काही योजनेचा लाभ आहे तो मिळणार आहे. अगोदर चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला मिळत राहतात. तर चला लाडक्या बहिणींनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर सर्वात प्रथम तुमच्या मोबाईलमधून ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटवरती यायचं आहे. वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली. इथे आपल्याला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण eKYC पूर्ण करण्यासाठी जो बॉक्स दिला आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे येणार आहात. इथे आपल्याला लाभार्थी आधार क्रमांक विचारला जाईल, म्हणजेच लाडक्या बहिणीचा इथे आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर कॅप्चा विचारला आहे, जे अक्षर नंबर आहेत ते आहे तसे तुम्हाला टाकायचे आहेत आणि मी सहमत आहे वरती टिक करायची आणि OTP पाठवावरती क्लिक करायचं आहे. OTP पाठवावरती जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला असं यायला पाहिजे, वॉर्निंग आली आहे की या आधार क्रमांकाची eKYC प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. असं जर वॉर्निंग येत असेल तर लक्षात ठेवा तुमची KYC पूर्ण झालेली आहे, तुम्हाला आता काही काळजी करायची गरज नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही चेक करू शकता तुमच्या आधार नंबरवरून की तुम्ही KYC केलेली आहे का नाही. तर आपली KYC.